यावर्षीचा साखर कारखान्यांचा गळीत हंगाम 15 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. गेल्या वर्षी तुटलेल्या उसाला प्रतिटन 200 रुपये मिळावेत, त्यासाठी कारखानदार आणि शेतकरी संघटना यांची बैठक बोलवावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केली आहे. तसंच Kolhapur जिल्ह्यात सोयाबीनचे दर 4000 रुपयांपेक्षा कमी झाल्यानं शासनाकडून सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करावं अशी मागणी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे करण्यात आली.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज Kolhapur आतील जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना निवेदन देण्यात आलं. आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी प्रशासन, साखर कारखानदार आणि शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी यांची संयुक्त बैठक घेऊन दुसऱ्या हप्त्याचा प्रश्न निकाली काढावा, अन्यथा यावर्षीचा गळीत हंगाम सुरू होण्यापूर्वी संघर्ष उद्भवेल असं सांगण्यात आलं. गेल्या वर्षीच्या गळीत हंगामात तुटलेल्या उसाला 200 रुपये प्रति टन दुसरा हप्ता मिळावा आणि ही रक्कम दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी अशी मागणी शेतकरी संघटनेकडून करण्यात आली. वाढलेली महागाई, खताचे वाढलेले दर, ऊस तोडणीसाठी साखर कारखान्यांचे चिटबॉय आणि मुकादम यांच्याकडून होणारी लूट याचा विचार करता शेतकरी आर्थिक संकटात आहे. तसंच Kolhapur जिल्ह्यात सोयाबीनला 4000 रुपयांपेक्षा कमी दर मिळतोय, त्यातून व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची पिळवणूक होतीये. सोयाबीनचा किमान हमीभाव 4900 रुपये मिळावा, त्यासाठी शासनानं Kolhapur जिल्ह्यात सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करावं अशी मागणी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे करण्यात आली. यावेळी शेतकरी संघटनेचे प्राध्यापक जालिंदर पाटील, वैभव कांबळे, अजित पवार, बाळासाहेब पाटील, राजाराम देसाई, विक्रम पाटील, संपत पवार, तानाजी मगदूम यांच्यासह शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.